Manikrao Kokate ज्या सदनिकेमुळे वादग्रस्त ठरले आहेत ती सदनिका नक्की कुठे आहे त्याचा खुलासा झालाय. Manikrao Kokate महाराष्ट्राचे विद्यमान कृषी मंत्री आहेत. त्यांनी कोणती सदनिका घेतली होती या संदर्भातला तपशील आता समोर आला आहे. किरण गोटूर आमचे सहकारी प्रतिनिधी या निमित्तानं जोडले गेले आहेत. किरण, दृश्यांमध्ये कॅनडा कॉर्नरचा पत्ता दिसतोय, बिल्डिंग उभी राहिलेली दिसतीये, प्रकरण जवळपास 27 वर्ष जुनं आहे. तिथे असलेली सदनिका केवढी होती आणि आज त्याची बाजार मूल्याला किंमत किती आहे?
सर, बाजार मूल्याची अद्याप किंमत कळू शकलेली नाही, पण तिथं रिकन्स्ट्रक्शन होतोय अशा पद्धतीचं माहिती मिळते. आणि ज्या सदनिकेसाठी Manikrao Kokate यांना 2 वर्षाची शिक्षा लागलेली आहे त्याही संदर्भात न्यायालयाने कडक आदेश दिलेला आहे. अपील करण्याचा जो कालावधी आहे तो कालावधी संपल्यानंतर म्हाडा असतील किंवा नाशिकचे जे उपजिल्हाधिकारी आहेत या दोघांनाही या जे घर आहे ते घर अजून एकदा रिटर्न घेण्याची जी प्रोसेस आहे ते प्रोसेस राबवावं अशा पद्धतीचे आदेश न्यायालयाचे आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये आता Manikrao Kokate काय भूमिका घेतात, ते जे उच्च न्यायालयामध्ये अपील करतात का किंवा आणखीन काही नवीन निर्णय या सगळ्या संदर्भात येतो हे बघणं महत्वाचं असणार आहे.
किरण, यातला एक मुद्दा आणखीन उपस्थित करतो पटकन. जे घर आता तुम्ही प्रेक्षकांपर्यंत आणलेलं आहे, दाखवत आहात दृश्यांच्या माध्यमातून, त्या घराला मिळवण्याच्यासाठी कोकाटेंनी स्वतःचं उत्पन्न किती दाखवलं होतं?
सर, त्याचे तपशील जे आहेत अद्याप कळू शकलेले नाही, पण 30,000च्या आतमध्ये उत्पन्न लागतो आणि तेच सगळं नियमबाह्य झालेलं आहे. खोटे कागदपत्र दाखवून हे जे घर आहे ते मिळवलेलं आहे Manikrao Kokate आणि त्यांचे बंधू असे दोघांनी मिळवलेलं आहेत असा आक्षेप होता. आणि त्या संदर्भात नाशिकचे 1997चे जे एकूण डेप्युटी कलेक्टर यांनी या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला होता आणि त्याचा जो निकाल आहे तो आज आल्याचं बघायला मिळत आहे.
ठीक आहे, धन्यवाद या माहितीसाठी.